नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगली शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत एकूण सहा लाख पंचावन्न हजार रुपये किमतीच्या सहा दुचाकी जप्त केल्या. या कारवाईत दोन सराई चोरट्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून चार बुलेट आणि दोन मोटारसायकल हस्तगत करण्यात आल्या. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजल्यापासून ते आठ जुलै रोजी सकाळी दर दरम्यान जुना समडोळी रोड, मोहिते गल्ली, सांगली येथे फिर्यादीच्या घरासमोर उभी असलेली के एम एच दहा डी वाय बत्तीस बहात्तर ही बुलेट अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. या घटनेनंतर पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या सूचनेनुसार उपनिरीक्षक महादेव पोवार अंमलदारांचे पथक तयार करून तपास सुरू करण्यात आला. घटनास्थळावरील C C T V footage आणि तांत्रिक माहितीच्या आधारे पथकातील police head constable Yogesh Patil यांनी महत्त्वाची माहिती मिळवली आणि त्यानुसार आरोपी संकेत तानाजी वगे, हर्षवर्धन उल्हास माने हे चोरी केलेली बुलेट विक्रीसाठी सांगली आष्टा रस्त्यावर येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. यावरून सापळा रचून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली बुलेट जप्त करण्यात आली. चौकशी दरम्यान आरोपींनी आणखीन तीन बुलेट, आणखीन दोन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. एकूण सहा दुचाकी किंमत सहा लाख पंचावन्न हजार पोलिसांनी जप्त केल्या आहेत. विशेष म्हणजे आरोपी संकेत वगे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर आष्टा, आटपाडी, विटा, सांगली शहर ग्रामीण, संजयनगर, विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Yogesh Patil हे करत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.